श्री नवनाथ महाराज की जय. श्री नवनाथ महाराज की जय. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्याय 3चा सविस्तर मराठी अर्थ पाहणार आहोत, ऐकणार आहोत. तरी सर्वांनी शेवटपर्यंत नक्की ऐका आणि नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच इतरही ग्रंथाचे पारायण वाचन तसेच मराठीत अर्थाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिलेले टाकलेले आहेत, तर त्यामुळे आपल्या चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये नक्की बघून घ्या. दत्तविजय ग्रंथ, भक्तिविजय ग्रंथ, ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पारायण वाचन तसेच मराठीत सविस्तर अर्थाचे व्हिडिओ टाकलेले आहेत. प्लीज नक्कीच चॅनलला व्हिजिट द्या. चला सुरू करूयात अध्याय 3चा सविस्तर अर्थ. अध्याय 3चा उद्देश आहे, या अध्यायात गोरक्षनाथ महाराजांचे जीवन, योगसाधना आणि उपदेश याचे सविस्तर वर्णन केले आहे. भक्तांनी शिस्त, संयम आणि नियमित साधनेद्वारे आत्मज्ञान प्राप्त करावे, हा या अध्यायाचा मुख्य उद्देश आहे. पुढे पाहूयात गोरक्षनाथांचा जन्म व गुरु परंपरा. गोरक्षनाथ महाराज हे मत्स्येंद्रनाथ महाराजांचे परमशिष्य होते. गुरुकृपेनेच त्यांना योगविद्येचे पूर्ण ज्ञान प्राप्त झाले. या अध्यायात सांगितलं आहे की गुरुवर संपूर्ण विश्वास ठेवल्यास शिष्य महान सिद्धी प्राप्त करू शकतो. पुढे आहे हठयोग व साधनेचे महत्त्व. गोरक्षनाथ महाराजांनी हठयोगाचा प्रसार केला. त्यांनी सांगितले की शरीर हे आत्मज्ञानाचे साधन आहे. योग्य आहार, संयम, प्राणायाम आणि ध्यान याद्वारे मन स्थिर होते आणि आत्मज्ञान प्राप्त होते. पुढे पाहूयात शिस्त व वैराग्य. या अध्यायात स्पष्ट केले आहे की साधकाने शिस्तबद्ध जीवन जगले पाहिजे. विषयभोगात अडकलेले मन साधनेपासून दूर जाते. वैराग्य म्हणजे संसाराचा त्याग नव्हे, तर आसक्तीचा त्याग होय. पुढे पाहूयात भक्तांवरील गोरक्षनाथांची कृपा. जे भक्त श्रद्धेने गोरक्षनाथांचे स्मरण करतात त्यांच्यावर त्यांची कृपा होते. भक्तांच्या अडचणी दूर होतात, मन प्रसन्न होते आणि जीवनात योग्य मार्गदर्शन मिळते. पुढे पाहूयात गृहस्थांसाठी संदेश. गोरक्षनाथ महाराजांनी गृहस्थांनाही सांगितले की संसारात राहूनही साधना शक्य आहे. संसारात राहूनही आपण गुरुची सेवा करू शकतो. कर्तव्य करताना मन ईश्वरचरणी ठेवले तर मोक्षमार्ग साध्य नक्कीच होतो. या अध्यायातील मुख्य शिकवण पाहूयात. गुरुकृपेशिवाय योगसिद्धी मिळत नाही. हठयोग व ध्यानाने मन स्थिर होते. शिस्तबद्ध जीवन आवश्यक आहे. वैराग्य म्हणजे आसक्तीचा त्याग. भक्ती आणि साधनेचा समतोल हवा. हा अध्याय ३ आपल्या भक्तांना आपल्याला शिकवतो की शिस्त, संयम, गुरुभक्ती आणि सातत्यपूर्ण साधना याद्वारे जीवनात आत्मिक शांती आणि उन्नती प्राप्त होते. गोरक्षनाथ महाराजांचा मार्ग स्वीकारल्यास साधकाचा उद्धार निश्चित होतो. पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात अध्याय ४, जालंधरनाथ यांच्याबद्दल सविस्तर मराठी अर्थ. प्लीज हा अध्याय 3चा सविस्तर मराठी अर्थाचा व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही चुकलं असेल क्षमा असावी. धन्यवाद.